नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK raj forty eight ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणत्या प्राण्याच्या दुधापासून औषधे बनवली जातात? ए उंट, बी हरिण, सी डुक्कर, डी कुत्रा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए उंट. प्रश्न पुढचा आहे, चिंगममध्ये कोणत्या प्राण्याची चरबी असते? ए जिराफ, बी कुत्रा, सी मांजर, डी डुक्कर. मित्रांनो, या जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी डुक्कर. प्रश्न पुढचा आहे, कुत्र्याला कोणता रंग बघून राग येतो? ए काळा, बी लाल, सी हिरवा, डी भगवा. प्रश्नाचे उत्तर आहे ए काळा. प्रश्न आहे, घाण पाणी पिल्यावर कोणता आजार होतो? ए ताप, बी पथरी, सी कॅन्सर, डी टायफॉईड. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी टायफॉईड. प्रश्न पुढचा आहे, कोणत्या देशात सर्वात जाडे लोक राहतात? A Bharat, B Norway, C Brazil, D America. प्रश्नाचे उत्तर आहे डी अमेरिका. प्रश्न आहे, शेळी कोणत्या वनस्पती खात नाही? ए निवडुंग, बी दुर्वा, सी तुळस, डी तंबाखू. मित्रांनो, या जर प्रश्नाचं उत्तर असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी तंबाखू. प्रश्न आहे, सर्वात खतरनाक मासा कोणता? A shark, B whale, C starfish, D piranha. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी बिहाना. प्रश्न आहे, कोणत्या झाडाची साल लावल्यास चेहऱ्यावरील सफेद डाग बरे होतात? ए बांबू, बी चिंच, सी जांभूळ, डी पपई. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी पपईची साल. प्रश्न पुढचा आहे, कशाच्या बिया भाजून खाल्ल्याने कॅन्सर आजार बरा होऊ शकतो? ए फणस, बी बदाम, सी काजू, डी भोपळा. मित्रांनो, या जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी बदाम.